सातूर आंबळ लिंक रोड परिसरातील महाडा कॉलनी गोदावरी नगर येथे रूम नंबर सातशे अठ्याऐंशी या ठिकाणी घरी एकटा असलेल्या तरुणाने गळपास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडल्या आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की महाडा कॉलनीतील गोदावरी नगर तुळजाभवानी मंदिराजवळ रूम नंबर सातशे अठ्याऐंशी या ठिकाणी वास्तव्यास असलेले आई वडील मुलगा प्रीतम प्रशांत बेलेकर राहत होते आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी आई वडील दोघेही कामाला गेले असता प्रीतम हा घरी एकटा होता प्रीतमने एकटा असल्याचा फायदा घेत घेत आत्महत्या केली आहे ही बाब लक्षात येताच प्रीतमला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आले परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले आहे या घटनेची माहिती स्थानिकांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले एमआयडीसी चुंत पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत घटनेचा पंचनामा केला आहे एमआयडीसी चुंचाळी पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस कर्मचारी झोले हे करीत आहेत दरम्यान या तरुणाने ही आत्महत्या का केली असावी याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही त्याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहेत या धक्कादायक घटनेबाबत स्थानिक महिलांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल सातपूर नाशिक काय प्रकार झाला आमच्या इथं बेलेकर राहतात प्रशांत बेलेकर त्यांच्या मुलाने सकाळी दहा ते नऊच्या दरम्यान फाशी घेतली तर ते आई वडिलांना काहीच माहित नव्हते आई वडील पण घरी नव्हते तर त्याचे आमच्या इथं राहतात आता आमच्या इथूनच त्याची विधी मार्ग झाला तर आई वडिलांचं काहीच त्याला म्हणजे कळवलंच नाही त्याने काही वडिलांना आज असं झालं का काय झालं ते कणालाच माहिती नव्हतं आम्हीच फोन केले त्यांना बोलून काय होतं त्या मुलाचं प्रथमेश बेलेकर बेलेकर काय प्रीतम बेलेकर प्रीतम त्यावेळेस घरी कोणी नव्हतं का कोणीच नव्हतं आई नव्हती वडील नव्हते तो एकटाच होता तो एकटाच होता, तास होता। नंतर पोलिसांना कोणी स्थानिकांनी कळवलं को स्थानिकांनी कळवलं त्यांना पोलिसांनी तिथं कळवलं त्यांना स्थानिकांनी आजूबाजूच्या लोकांनी कळवलं अशा अशी घटना झाली मग त्यांना एक मुलगी आणि एक आई एक बाई आली ते रिक्षात घेऊन गेले त्यांनी आम्हाला पण काही सांगितलंच नाही का तुमच्या मुलाचं इथं असं असं झालंय काय सांगाल अशा तरुण हे आत्महत्या करत आहे आई वडिलांना आपण काय आवाहन कराल आई वडिलांनी लक्ष द्यायला पाहिजे मुलांकडे नाही करायला पाहिजे मुलांना सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे मुलांनी पण आईवडिलांना समजून घ्यायला पाहिजे आज आईवडिलांनी त्यांच्यासाठी किती काय केलेलं असतं त्याची आईवडिलांची मुलांना आता आताच्या मुलांना अजिबात किंमत राहिली नाही आई वडील त्यांच्यासाठीच कष्ट करता मुलांनी काळजी घ्यायला पाहिजे बघ त्यांची असं आईवडिलांची पण काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी आपले आई वडील आपल्यासाठी एवढे कामं करतं लहानसं मोठं केलेलं असतं आणि शेवट ते अशी घटना करतं म्हणजे खूप वाईट के करतात मुलं आता पोलीस प्रशासन तात्काळ दाखल झालं होतं हो पोलीस वगैरे सगळे आले त्यांनी इन्क्वयी वगैरे केली त्यांचे काम ते करून गेले लगेच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा